तर इथं आपण कधी आज कांद्याच्या पातीची भाजी बघणार आहे. पटकन होणार आहे कमी साहित्यामध्ये. पहिल्यांदा पातेल्यात तेल घालाय, तेल थोडंसं जास्तच टाकायचं. तुम्हाला आता मी बॅक कॅमेरा दाखवते. तेल चांगलं तापलं की हा आपण जेवणामध्ये जो कांदा वापरतो की नाही तो टाकायचा. हा कांदा भाजत असताना जो कांद्याच्या पातीला पुढचा पांढरा भाग असतो ना तो चिरून ठेवलेला असते तो टाकूया. सोबतच इथं आलं लसणाची पेस्ट आहे ती टाकूया. पेस्ट ऐवजी तुम्ही लसूण साल काढून ठेचून टाकला तरी चालते. सॉरी, हा काहीतरी कॅमेरा बंद पडलेला बहुतेक. तर कांदा भाजत आल्यानंतर मी इथं घरगुती तिखट मीठ आणि हळद टाकलेले आहे. तिखट मीठ तुमच्या चवीनुसार टाका. त्यानंतर हे बघा कांद्याची पात मी धुवून चिरून घेतलेली आहे ती टाकूया. तर हे पळीनं आता परतून घेऊया. आता भाजी परतलेली आहे. तर ह्यामध्ये आता ही मुगाची डाळ आणि तांदूळ मी भिजत ठेवलं होतं ते टाकूया आणि सगळं आता हे एकजीव करूया. मी आता गॅस बारीक करणार आहे. पातेलं आता कमी हलायला लागले. मी एका हातानं ते मोबाईलचं स्टँड पकडलेलं आहे आणि एका हातानं असं परतून घेते, कारण ते स्टँडच असं उभं राहीना झालं. तर जवळून दाखवते. हे सगळं मिक्स केलं. आता का नाही गॅस बारीक केलेला आहे, यावर झाकण ठेवूया आणि आता हे शिजवून घेऊया. भाजी बघूया झाली काय दिसली तुम्हाला? होत आली आपली भाजी. थांबा बघते फक्त शिजली. जी डाळ टाकली ना ती बघायची. अशी अगदीच गीर नाही करायच्या, दातामध्ये खाताना अशी लागली पाहिजे डाळ, इथंपर्यंत शिजवून घ्यायचं. तर थोडंसं अजून शिजायला पाहिजे. तर ह्यामध्येच आता मी हा भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट टाकते. तर हे बघा शेंगदाण्याचा कूट टाकला. आता थोडा वेळ अजून 4-5 मिनिट बारीक गॅसवर ठेवून देऊ. चला बघूया आता आपली भाजी. मस्तपैकी अशी चमचमीत कांद्याच्या पातीची भाजी झालेली आहे. एकदा नक्की करून बघा, पाणी न घालता फक्त वाफवलेली.